ज्याप्रमाणे आंधळ्याला आरशाची आणि बहिऱ्याला संगीताची किंमत कळत नसते, त्याचप्रमाणे विश्वासघाती माणसाला चांगल्या माणसाची किंमत कळत नाही. विनाकारण नियतीला दोष देत बसण्यापेक्षा स्वतःची नियत सुधारावी. चांगल्या नियतीनं केलेलं कर्म नियतीलाही माप घ्यायला भाग पाडते. काही लोक आमच्याबरोबर राहिले, आमचंच शिकले आणि आता लोकांना सांगत असतात त्याला काही कळत नाही म्हणून. खरंच तुमच्या भंगारपणाला आमचा सलाम. वेळ बघून वेळ देणाऱ्या नात्यांना कधीच वेळ देऊ नका, कारण समोरची व्यक्ती जाणून बुजून तुमच्या भावनांचा खेळ करते आणि आपण मात्र त्यांना सर्वस्व समजून वेळ देत असतो. टाळी एका हातानं वाजत नसतेच, पण या टाळ्यांचा कडकडाट कुठपर्यंत घुमला पाहिजे हे ज्याचं त्याला कळालं पाहिजे. चुका किती करायच्या याचंसुद्धा भान असलं पाहिजे. आपण कुणाच्या अध्यात मध्यात नसलो तरी लोकांना आपल्या खूप उचापती पडलेल्या असतात. काही ना काही कारण काढून उगाचच नावं ठेवत राहतात. प्रत्येक वेळी भावना बोलून दाखवल्या पाहिजेत असं नाही, ते समोरच्या व्यक्तीला समजून पण घेता आल्या पाहिजेत. गोष्टी ॲक्सेप्ट केल्या की कुठल्याही गोष्टीपासून मूव्ह ऑन लवकर होता येतं. ॲक्सेप्ट करायचं आणि पुढं चालायचं, त्यातच अडकून पडण्यात काय अर्थ आहे? आज हसणाऱ्या लोकांनी काही दिवसांनी हात जोडून नमस्कार घातला पाहिजे असं थाटात यशस्वी व्हायचंय. खूप मोठे व्हा, अवघं जग जिंका, परंतु सावली देणाऱ्या वृक्षांना आणि आधार देणाऱ्या माणसांना कधीच विसरू नका. अपमान सहन करणारा आयुष्यात काहीही करू शकतो. एखाद्या व्यक्तीला आयुष्यात इग्नोर करायचा एकच चान्स द्या, बाकी तुम्ही स्वतः हुशार आहातच. समजलं असेल पुढं काय करायचं ते. समोरच्या व्यक्तीला जर तुमची गरज असेल तर तुमची कितीही मोठी चूक असो ती माफ असते. बाहेरून शांत दिसण्यासाठी मनात खूप युद्ध करावं लागतं. तोंड वाजवून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजवून न्याय मिळवा, पण न्याय हा झालाच पाहिजे.